नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उशिरा का होईना पण बदलापूरमधील प्रशासनाला ना हे शहाणपण सुचलं. त्याचं का तर तुम्हाला आता बघायला मिळेल. इथे संध्याकाळच्या वेळेला ट्रॅफिक असायचे आणि लोक कशी पण ना यू टर्न मारायचे. आणि तुम्हाला आता कळेल बघा इथे का दिसेल आता हे बघा, हे सध्या आपण उभा आहे दुबे हॉस्पिटल बदलापूर पूर्वेला स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल आहे तिथे उभा आहे. आणि हे सध्याच हे डिवायडर लावले. भले काय का होईना, उशिरा का होईना, पण बदलापूर प्रशासनाला जाग आली, डिवायडर लावले. संध्याकाळच्या वेळेला खूप तिथे ट्रॅफिक असायची, कधी कधी उलट्या दिशेने पण बाईकवाले यायचे, गाडीवाले यायचे. त्यामुळं हे काम करून ना खूपच चांगलं काम झालेलं आहे. दुसरी गोष्ट, पूर्वेला आणि पश्चिमेला बदलापूरला सगळीकडे 2 दिवसापासून सिग्नल यंत्रणा चालू झालेली आहे. त्यामुळं बदलापूर प्रशासनाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. उशिरा का होईना पण या गोष्टी बदलापूरकरांना मिळाल्या, त्याच्याबद्दल अनेक अनेक धन्यवाद. आणि ह्या डिवायडरमुळं थोडीफार तरी ना जे टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, दुसरी वाहनं असतील, त्यांना थोडंसं पुढे जाऊन यू टर्न मारण्याला नक्कीच ते प्राधान्य देतील. इथे यू टर्न मारल्यामुळे भरपूर ट्रॅफिक असायची, प्रत्येकाला घाई असायची, कोण कोणाला जाऊ द्यायचं नाही. आणि ह्या डिवायडरमुळं थोडंसंच ना ट्रॅफिकवर थोडासा परिणाम होईल. पण खरंच पुन्हा एकदा बदलापूर प्रशासनाचं अभिनंदन.